नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण नाश्त्यामध्ये पौष्टिक अशा शेवयांचा भात कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेवयांचा भात बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे. तर इथे मी साधारण दोन ते तीन ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि साईडलाच मी दूध सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर पाण्याला दोन ते तीन मिनिटांनंतर मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेवया घालून घ्यायच्या आहेत. शेवया पाण्यामध्ये घातल्यानंतर याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आणि ह्या शेवया आपल्याला पाच मिनिटं मस्त अशा खळखळ पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त असा फेस आलेला आहे. आता ह्या शेवया उकळायला सुरू झालेल्या आहेत. तर तीन ते चार मिनिटांनंतर मस्त अशा शेवया पाण्यामध्ये उकळत आहेत. बघू शकता तुम्ही छान शेवया उकळून झालेल्या आहेत. आपल्याला आता यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी शेवया गाळणीने गाळून घेत आहे. शेवया पाण्यामधून गाळून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला सर्व करून घ्यायच्या आहेत. तर तयार आहे इथे मस्त अशा शेवयांचा भात. पौष्टिक आणि उत्तम आहे. लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशा बनतात आणि खूपच टेस्टी लागतात. नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.